जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आपण या चॅनलवर 10,000 प्रश्न कंप्लीट करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, GK जे तुमच्या पेपरमध्ये जसेच्या तसे येणार आहे. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये GK हे एकदम सोप्या पद्धतीचं येतं, पण सोपे प्रश्न जर तुमचे चुकले तर तुम्ही वर्दीपासून खूप लांब जाणार आहे. तर हेच प्रश्न विद्यार्थी मित्रांनो चुकू नये यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपण घेऊन आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचे प्रश्न आहे आणि खूप इम्पॉर्टंट IMP प्रश्न आपण घेऊन आलेलो आहे. तर या चॅनलला सर्वात जास्त विद्यार्थी मित्रांनो शेअर करा, लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एका दिवसात आपण 2 व्हिडिओ टाकत असतो विद्यार्थी मित्रांनो, एक दुपारी 12 वाजता आणि एक रात्री 7 वाजता. दोन्ही याच्यामध्ये जवळपास 50 प्रश्न असतात, म्हणजे 50-50 म्हणजे रोज जर तुम्ही 100 प्रश्न जर पाठ केले तर विद्यार्थी मित्रांनो लवकरच तुमचे 30 दिवसामध्ये विद्यार्थी मित्रांनो भरपूर प्रश्न होईल, म्हणजे 3000 प्रश्न तुमचे एका महिन्यामध्ये पाठ होईल आणि 3000 प्रश्न पुढल्या 2 महिन्यामध्ये म्हणजे 6000 जर प्रश्न झाले तुमचे पाठ तर विद्यार्थी मित्रांनो आपण तुम्हाला आणखी 4000 प्रश्न एका एका व्हिडिओमध्ये 200-200 300-300 प्रश्न देऊन कंप्लीट करणार आहोत. सुरुवातीला आपण कमी यासाठी देतोय की तुमच्याकडून पाठसुद्धा झाले पाहिजे म्हणून. तर पहिला प्रश्न पहा, कोणत्या कायद्यान्वये भारताचा राज्यकारभार ईस्ट इंडिया कंपनीकडून महाराणी क्राऊनकडे गेला? उत्तर आहे भारत सरकार अधिनियम 1858. पुढील प्रश्न पहा, 1857चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे स्वातंत्र्य विदा सावरकर. पुढील प्रश्न पहा, ब्रिटिश साम्राज्यशाहीचे कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? उत्तर आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट 1858. पुढील प्रश्न पहा, मंगल पांडे यांनी कोणत्या ठिकाणच्या छावणीतील इंग्रजी अधिकाऱ्यावर गोळी झाडली? उत्तर आहे बराकपूर आणि नंदुरबार. 2017ला हा प्रश्न आलेला आहे. पुढील प्रश्न पहा, वीर बाबूराव शेडमाके यांनी 1857च्या लढ्यात सहभाग घेतला होता. प्रश्न आलेला गडचिरोली 2017ला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, 1857च्या उठावासाठी सुरुवात कोठे झाली? उत्तर आहे मिरज. प्रश्न आलेला मुंबई शहर 2016ला. पुढील प्रश्न पहा, 1857चे स्वातंत्र्य समर पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? उत्तर आहे त्याआधी लातूर 2013ला हा प्रश्न आलेला. नेक्स्ट प्रश्न पहा, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? उत्तर आहे सविनय कायदेभंग 1917. आणि हा प्रश्न विचारलेला कोल्हापूर 2017ला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीदरम्यानच्या पुढील घटनांचा कालानुक्रमे योग्य क्रम लावा. कसा क्रम राहणार आहे? तर पहा, सुरुवातीला राहणार आहे मोर्ले मिंटो सुधारणा, त्यानंतर राहणार आहे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा, पुढील राहणार आहे चौरी चौरा दुर्घटना आणि त्यानंतर आहे दांडी यात्रा. प्रश्न विचारलेला 2017 बुलढाण्याला. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणास सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे खान अब्दुल गफ्फार खान. प्रश्न विचारला आहे बुलढाणा 2017ला. पुढील प्रश्न पहा, चवदार तळ्याचा सत्याग्रह कोठे आणि केव्हा झाला? उत्तर आहे 1927 महाड. प्रश्न विचारलेला सिंधुदुर्ग 2017ला. पुढे पहा, चले जाव ही चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे 1942. प्रश्न विचारला रायगडला. पुढील प्रश्न पहा, भारत छोडो चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर आहे 1942. पुढील प्रश्न पहा, चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली? तर उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. अमरावती 2016ला प्रश्न विचारलेला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनाचे वर्णन कोणी केले आहे? उत्तर आहे सरोजिनी नायडू यांनी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, दुसरी गोलमेज परिषद साली झाली 1931. प्रश्न विचारला आहे सोलापूर 2016ला. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, पुणे करार कोणाकोणामध्ये झालेला आहे? तर कोणामध्ये झाले आहे? गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जळगाव 2016ला हा प्रश्न विचारलेला आहे. पुढील प्रश्न पहा, कर्कवृत्त भारताचे एकूण किती राज्यामधून गेलेला आहे? उत्तर आहे 8. पुढील प्रश्न पहा, पृथ्वीचे पृष्ठभागावरील गुरुत्वाकर्षण किती आहे? तर उत्तर आहे 9.8 metre per second square. पुढील प्रश्न पहा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्र भारतात क्रमांक आहे किती आहे? तर दुसरा आहे. पुढील प्रश्न पहा, पुढीलपैकी कोणत्या देशाच्या सागरी सीमेशी भारताची सागरी सीमा संलग्न नाही म्हटलेलं आहे? तर उत्तर आहे चीन. पुढील प्रश्न पहा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत हा जगातील क्रमांकाचा मोठा देश आहे, तर 7व्या क्रमांकाचा आहे. ठीक आहे. त्यानंतर पहा, रेडक्लिफ रेषाला म्हटले जाते, तर कशाला म्हटले जाते रेडक्लिफ? उत्तर आहे भारत पाकिस्तान. त्यानंतर पहा, सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे गंगटोक. नेक्स्ट प्रश्न पहा, कोणती नदी बंगालच्या उपसागरात मिळत नाही? उत्तर आहे यमुना. तर कोणत्या कोणत्या मिळते? गंगा, ब्रह्मपुत्रा, गोदावरी. नेक्स्ट प्रश्न पहा, ब्रह्मपुत्रा नदी देशातील कोणत्या राज्यातून जाते? उत्तर आहे आसाम. पुढील प्रश्न पहा, भारतातील खालीलपैकी कोणती नदी त्रिभुज प्रदेश निर्माण करीत नाही म्हटलेलं आहे? तर उत्तर आहे नर्मदा. तर कोणत्या कोणत्या करते? गोदावरी, कावेरी, गंगा. नेक्स्ट प्रश्न पहा, जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर उत्तर आहे गोदावरी. पुढील प्रश्न पहा, पश्चिम वाहिनी नदी आहे म्हटलेलं आहे, तर पश्चिम वाहिनी नदी कोणती आहे? तर तापी. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही म्हटलेला आहे? तर कोणती नाही आहे? उत्तर आहे सतलज. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, इस्लामपूर येथील धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? उत्तर आहे पैनगंगा. पुढील प्रश्न पहा, आग्रा हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? उत्तर आहे यमुना. पुढील प्रश्न पहा, सरदार सरोवर हा प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? उत्तर आहे नर्मदा. पुढील प्रश्न पहा, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. पुढील प्रश्न पहा, 1908 मध्ये सेवा सदन या संस्थाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रमाबाई रानडे यांनी. पुढील प्रश्न पहा, मराठी भाषेत साप्ताहिक कोणते? उत्तर आहे दर्पण. पुढील प्रश्न पहा, गोपाळ गणेश आगरकर सामाजिक सुधारणांचा पुरस्कार कोणत्या साप्ताहिकातून करीत असत? तर उत्तर आहे केसरी. पुढील प्रश्न पहा, बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रिया सामावून घेण्यासाठी छत्रपती शाहू महाराज यांनी 1916 रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली.